CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पस्तीस लाख एकाहत्तर हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त. अरोली पोलिसांची जुगार अड्ड्यांवर भरारी. मौदा तालुक्यातील अरोली पोलिसांची मोठी कारवाई. मौदा अरोली पोलीस स्टेशन दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला पोलीस स्टेशन हद्दीतील पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय सूत्रधाराकडून माहिती मिळाली असता पोलीस स्टेशन हद्दीतील खात शिवारात खात ते महालगाव रोडच्या कडेला लागून असलेल्या रियाजुद्दीन सिराजुद्दीन झडिये यांच्या शेतामध्ये खुल्या जागेत काही लोक बावन्न तास पत्त्यांवर पैशाची बाजी लावून हार जीतचा जुगार खेळत असताना अशा खात्रीशीर माहितीवरून पोलीस स्टेशन अरोली हद्दीतील खात ते महालगाव रोडच्या कडेला लागून असलेल्या रिजुद्दीन सिराजुद्दीन झडिये यांच्या शेतामध्ये जुगार अड्ड्यावर अरोली पोलिसांची धाड टाकली असता यातील आरोपी नामे रियाजुद्दीन सिराजुद्दीन झडिये वय बेचाळीस वर्ष राहणार खात, असलम मिनाजुद्दीन झडिये वय तीस वर्ष राहणार खात, सुंदरलाल राजकुमार डहाके वय तीस वर्ष राहणार खात, शरद भोजराज धावडे वय तेहतीस वर्ष राहणार खात, रमण रामचंद्र पटले वय तीस वर्ष राहणार खात, गौरव चंद्रबान लोहबरे वय एकवीस वर्ष, अफजल इक्बाल झडिये वय वीस वर्ष, आदित्य रवींद्र चिंचूरकर वय एकवीस वर्ष, वासुदेव श्रावण सोनवाणे वय चौतीस वर्ष, योगेश राजेंद्र देवतारे वय एकोणतीस वर्ष, उमेश मारुती बांते बत्तीस वर्ष, विलास प्रकाश पालांदूरकर वय तीस वर्ष, उमेश दिलीप चकोले वय छत्तीस वर्ष, सचिन अनिल वहाणे वय अडतीस वर्ष, सुमित रामेश्वर ढोलवार वय तीस वर्ष, रजत शत्रुघ्न पटेल वय एकोणतीस वर्ष, रमेश अंकुश लांजेवार वय एकावन्न वर्ष आणि चार फरार आरोपी हे हारजीतचा जुगार खेळत असताना मिळून आल्याने आरोपितांकडून चौदा मोटरसायकल किंमत अकरा लाख शेहेचाळीस हजार रुपये, एक चारचाकी कारची किंमत वीस लाख रुपये, सतरा मोबाईल किंमत बत्तीस हजार दोनशे रुपये, नगदी एक्केचाळीस हजार रुपये, डावावरील नगदी एकवीसशे रुपये, तास पत्त्याचे पाच पॅकेट किंमत दोनशे पन्नास रुपये असा एकूण पस्तीस लाख एकाहत्तर हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन अरोली येथे कलम बारा अ महाराष्ट्र जुगार अधिनियम प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास P S I Sonawane Sandeep Bajanghate A S I करीत आहेत. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.